नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी दीक्षित एक सकारात्मक विचार घेऊन आले आहे. आज आपल्या आयुष्यात एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेली आहे. किती वेळा तुम्ही विचार करत असाल की माझ्या आयुष्यात कष्ट का, हे असंच का घडतं, किंवा हे असंच घडत असताना मी काय करावे? चला तर आज आपण पाहणार आहोत सकारात्मक विचारांनी तुमचं आयुष्य कसं बदलू शकतं. तुमच्या विचारांचा दृष्टिकोन, जरी जीवन कठीण असलं तरी त्यावर सकारात्मक विचार आणले की प्रत्येक गोष्ट बदलू शकते. तुमचं मन जे विचार करतं तेच तुम्हाला अनुभवायला मिळतं. चला तर एक साधा विचार करा, आज मी चांगला आहे आणि मी प्रत्येक अडचण पार करू शकतो. या एका छोट्याशा विचाराने तुमच्या जीवनात मोठा परिणाम होऊ शकतो.